तो का आता कसला कार्य? हा, नाही मग नाही, मला काय म्हणायचंय, आणि मग तनयाच्या आईला कळू नाही व्हय? हा, आता तिला एवढं सगळं माहित आहे की ते आपल्या पोरीची सवत आहे म्हणल्यानंतर तिचं ऐकायचं कशाला बरं? हा, काय गं तनया, कशाला तुझ्या तरी आईने असं ऐकायचं बरं? हा, अहो नाही तारा मावशी, म्हणजे मला पण माहित नव्हतं ना की आई शालिनीला मिळाली जाऊन सनी म्हणून. आणि आता ते काय मग आई आणि बाबाच येतात आहे आता की म्हणजे बाबांना कळालंय ना, तर बाबा माफी मागायला येतात. मी बाबांना फोन केला होता, म्हणलं जाऊ दे म्हणलं, नका म्हणलं जाऊ दे आता, काय ऐकून चुकी चुकी झाली म्हणलं आणि उगाच नका भांडणं हे करू. पण काय करायचं आता, हे बघा तुम्हाला तर माहिती आहे तारा मावशी की माझ्या आईला म्हणजे इकडलं नातच पसंत नाही आहे, बाळूजी पसंत नाही आहेत हे, त्याच्यामुळे आईला काय आता ते शालिनी ताईने फोन केला होता माहिती आहे का?
अगं तर नाही, आपण तुझ्या आईला कळायला पाहिजे की आता काय हा एवढं इवाय जवाय पावले तर आता म्हातारी होत आले की एवढं कळू नाही बे. हा, आणि ती शालिनी कशी बाय हाय हे पण माहित आहे. आणि आता ती तुझ्या आईला ती नाही का ती तुझ्या आईची मैत्रीणच आहे ना ती शांताबाई म्हणणारी, शांताबाईने सुद्धा सगळं सांगितलं होतं, तरी पण आहे ना ती सगळं शालिनीचं ऐकलं. हा, काय एवढं कळलं नाही तुझ्या आईला. आणि आता माफी मागून आणि हे करून आता किती वेळेस माफ करायचं सांग बरं तने. तुझ्या आईला कळायला पाहिजे ग की आपल्या पोरीचा संसार कसा उद्ध्वस्त करावा, कसा हे करावा म्हणून एवढं कळत नाही बे. सांगून शिकून सनी सुद्धा का आता लहान पोरासारखं सांगावं शिकवावं लागतंय बे तुझ्या आईला सुद्धा.
अगं बाळूच्या आई, त्या लेकराला कुठं बोलते तू? हा, तनयाला बोलून सनी काय फायदा आहे? तू तिला बोलते तुझी आई अशी आहे तशी आहे. हा, आता तिला तरी वाटतंय का तिच्या आईने ते असं केलं असेल, तिचा संसार उद्ध्वस्त करण्याच्या मार्गाला असेल म्हणून? त्या लेकराला कशाला बोलते? तुला जर बोलायचंय तर त्यांना बोल की. हा, म्हणायचं कशामुळे करताय आता, मान्य आहे की बाबा हा आम्ही काय फसवलं नाही म्हणायचं, का एकामेकाचं प्रेम होतं, तुमच्या पोरगी इथं काय म्हणलं म्हणायचं काय, आणि तिला काय दुःख आहे म्हणायचं, कसला सासरवास नाही काय हाय. हा, तिला नको बोलू ग, तनयाची काय ते त्या लेकराची काय सुद्धा चुकी नाही, ती आहे की इथं आनंदी आहे की, आणि आईच्या विरोधातच बोलते की ग ती, तिला नको बोलू बाया तू.
अगं बरोबर आहे ताराबाई, तनयाची काय चुकी नाही, पण आपण तिला सांगितलं ग, म्हणलं तुझ्या आईने तिला कळू दे की मग तिची आई कशी वागते कशी नाही. हा, अगं आता फोनवर ही दिवाळीला गेली होती तर म्हणले की नाही मान्य केलं, म्हणजे जाऊ दे आता केलंय पुरीने लग्न तर जाऊ दे आता कर व्यवस्थित राहते तर सुखाने, आणि असं पाठीमागून असा वार करायचं होय. हा, अगं हो का आता ती शालिनीचा बाप आला होता, त्याने ना हाणलं हाणलं मारलं त्यात शालिनीला, आणि त्याच लायकीची भर झाला हाणलं तिला. हा, त्याच्याशिवाय तिची अक्कल ठिकाणावर येणार नाही. आणि हो आईला आईचा फोन आला लगेच. हा, ती शालिनी तिथं जाते नाही तर आईचा फोन आला आणि धमकी देते, तुमचं वाटोळं होईन आणि ती पोरगी बरी तुमच्या आता ती पोरगी जी लग्न केलं का नाही तनयाला म्हणते, आणि ती कुठे किती दिवस राहते तीच बघतीन, आमच्या हाईच लागलन, शिवाय शब्द यायला लागली का ती बाई शालिनीची आई म्हणणारी. हा, मला असं वाटत होतं शालिनीच्या त्या बापाला फोन करून सांगावं, बाळू म्हणला अगं नको फोन करू म्हणला आहे. हा, त्या शालिनीच्या बापाला किती टेन्शन द्यायचं म्हणायचं. हा, म्हणून बाळू म्हणला नको करू म्हणून, नाहीतर मी त्या बापाला सगळं सांगितलं असतं. मग जसं त्या पुरीला फोडून काढलं तसं आईला चांगलं फोडून काढलं असतं मग. पण वाटलं जाऊ द्या कुठं ह्यांच्यात भांडणं लावावी.
अगं मग बाळूची आई करायचा की फोन त्याला सकन त्या बाळूच्या सासऱ्याला करायचा की फोन? हा, आणि बाळूला काय, बाळू असंच करतोय, सहन करतोय. हा, आता एवढं सगळं बाळूने सहन केलं, ते तनयाच्या आईने एवढं सगळं सांगितलं, बाळूचा एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला. हा, पोराने सांगितलं का कशाने झालाय, काय झालाय? अगं आई मला टेन्शन होतं, अगं तनया मला एवढं टेन्शन होतं, तुझी आई मला अशी म्हणत होती, धमकी देत होती, सांगितलं का लेकरांनी? बाळू असंच म्हणतो कधी पण. काय करायचं माहितीये का आयोग बाळूची आई तनया बाळूचं नको ऐकत जाऊ, कर तू फोन कर, नाहीतर एवढे वेळ जाऊ दे, बाळू म्हणतोय तर जाऊ दे. परत जर त्या आईने आणि शालेने तुला फोनवर अशी धमकी दिली का नाही, डायरेक्ट फोन कर त्याच्या बापाला आणि म्हणा जेव्हा ही सारखं फोनवर धमकी देते, काढू दे चांगली फोडून, जसे पोरीला हाणलंय ना तसं बायकोला पण चांगलं हाणू दे, म्हणजे कळल त्या माई लेकीला मग.
नाही बरोबर बोलते ताराबाई तू. आता परतच्या वेळेस जर त्या बाईने मला फोन केला का नाही किंवा शालिनीने फोन केला ना, सीधा मी त्याच्या बापाला फोन लावेन आणि हो का म्हणेन तुमच्या पाठीमागं हो का अशा फोन करून आम्हाला बोलतात म्हणेन. हा बाळूने माझ्या मोबाईलमधलं कसलं ते रेकॉर्डिंगचं चालू केलंय, कर म्हणलं सांगलं दाखवते कशा धमक्या देतात ती. हा अगं मी तर म्हणते अगं तुला ताराबाई ते तुझं ते सोमा म्हणणार नाही वे, आणि त्यालाच लय बोलत होती, गुलू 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 बोलत होती. हा म्हणलं आता काय त्याला फसवते का काय म्हणलं, बाळूला पटलं नाही. बाळू म्हणलं की असलं काय करू नको, इथं जे काय करायचं तुझ्या आईबापाच्या तिथं जाऊन कर म्हणलं, इथं आमची इज्जत घालवू नको. हा मग कळालं होतं मला, तसं वाटत होतं तुझ्या पोराच्या लय आगमग आगमग कळत होती. कुठे गेला सोमा, कुठे गेला?
होय बाया, खरंय बाळूची आई, माझ्या पर मला तसंच वाटायचं बाया. बाळूला काय बाया माझ्या सोमाला काय फसवते का काय म्हणलं, बाळूला फसवलं सारखं. तर सोमाला सांगितलं की मी एकदा दोनदा म्हणलं त्या बाईच्या नादी लागू नको म्हणलं, लय बाई आगच हाय म्हणलं ती. हा काय मग गोड बोलून गोड बोलून म्हणलं तुला फसवय बिसवून मी सांगितलं की सोमाला. मग सोमा म्हणला नाही नाही अगं ते आपलं सहज बोलते, माझी मैत्रीणप्रमाणे बोलते. आणि कसलं मैत्रीण बित्रीण म्हणलं, नाही बाबा तसल्या बायांचं काय खरं नसतं म्हणलं, फसवायला एक नंबर असतात म्हणलं. हा बघितलं नाही म्हणलं बाळूला कसलं फसवलंय ती. हा बाळूचा संसार बघ म्हणलं कसला उद्ध्वस्त केलाय म्हणलं, उगाच नको म्हणलं बोलू. मला सुद्धा पटत नव्हतं बाया, ती शाळेने का नाही माझ्या पोरासोबत बोलायला यायची, हा आणि त्याच्यासोबत मंदिरात ही जायची, मला अजिबात पटत नव्हतं, लय राग येत होता. बरं झालं बाय बापाने नेलं तिकडं, आता इकडे नको आणू म्हणाव, आम्हाला जगू दे म्हणाव सुखाने, आहे का नाही?
अगं ताराबाई आम्हाला तर कुठलं पटत होतं, पण ती बाई काय कोणाचं ऐकत होती होय? हा बरं झालं एकदाची पिढा गेली.
तनया पाणी घेऊन ये जरा.
हो आलेच.
काय म्हणताय तारा मावशी, लय दिवसांनी आमच्या घरी उगवलं.
अरे बाळू काय करणार, तुझी बायको होती की शालेने म्हणणारी, इथं जरी पाऊल टाकला तरी बघितलं ना कशी भांडत होती. हा अरे तिला काय वय कळतंय का, म्हाताऱ्या माणसाला कसं बोलावं काय बोलावं काय कळतंय का तुझ्या बायकोला? हा बरं झालं बाबा तुमच्या घरातली एकदाशी पिढा गेली म्हणून कळलं मला ते सगळं काय आहे ते सांगितलं ते काय तुझ्या आईने सांगितलं, तिचा बाप आला होता हाणून मारून नेलं तिला, जबरदस्ती नेलं जणू. आणि बरं झालं नेलं ते बाबा. हा आणि तुझा संसार होऊन दिला नसता काय नसता, आणि तुला टेन्शन देते ती किती, आणि तू आपलं गपचूपच सांगत नाही काय नाही ठेवतो मनामध्येच. हा असं कुठं असतं का बाळू, सांगायचं असतं तर नाही. आता तुझ्या जेव्हा सगळं एवढं तुझ्या विश्वासावर आले का नाही ती, तिला सांगितलं नाही तुझं ते ऍक्सिडेंट कशाने झाला आणि हे. हा असं कुठं असतं का बाळू?
नाही नाही तारा मावशी, ते मी डोक्यातनं काढलंय आता. जाऊ दे, मरू दे, ती आमचं रोजच मडन, त्याला कोण रड, त्यामुळं आपण नाही टेन्शन घेत आता. जाऊ द्या, ते ती शाळेने नेलं त्या बापाने, नेऊ द्या, जे काय करायचं ते करू दे आता. मी सोडून दिलं बघा, विचार करणं सोडून दिलं तारा मावशी. त्याच्यामुळे आपण ही विचार करत नाही. कोणाला जसं वागाय तसं वागू दे. माझ्यासोबत आता जे कोणी वाईट वागेल का नाही, त्यांना मी उत्तर देणार आता. पहिल्यासारखं काय गबसणार नाही.
हा, मग काय तर असंच करायचं असतं रे बाळू. हा, अन्याय कशाला सहन करायचंय?
हा, नाही, बरोबर आहे तारा मावशी तुमचं. बरं आई, परत काय ती शालिनीच्या बापाचा किंवा कोणाचा फोन बिन आला नव्हता ना तुला?
नाही बाबा बाळू, मला नाही कोणाचा फोन आला. त्या बाईचा फोन आला होता, धमकी ती नाही का, तू जेवत होता तेव्हाच फोन केलेला. परत नाही मला फोन बिन काय कोणाचा आला.
बरं बरं, ठीक आहे. आला तर काय सांग, जरी काय कोण बोललं तरी शालिनीच्या बापाला काय सांगू नको. मला सांग कोण काय बोलतंय ती. तू डायरेक्ट म्हणणं की बाळूला फोन करा, त्यांनी काय की त्यांनी केले म्हणायचं दुसरं लग्न, तुमच्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय ना, तर तुम्ही त्याच्याशीच बोला, मग मी बघतो काय करायचं ते मग. हं? तुला फोन आला तर तू काय उचलू नको त्यांचं.
हे बघ विकी, तुला एकदा एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? हा, 10 वेळा माझा पाठलाग करू नको बरं का, पोलीस केस करीन, लक्षात ठेव. तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये? हा, अजिबात माझ्या मागे यायचं नाहीये.
हे बघ सोना, मी मी तुला सांगतो ना, आतापर्यंत हे बघ माझ्या माझ्या मैत्रिणी वगैरे होत्या, पण मी खरंच कोणाची माफी मागितलं नाही. मी मी तुला सॉरी म्हणतोय ना, चुकलं माझ्याकडून. हे बघ, मी इथनं पुढं खरंच कुठल्याच मुलीसोबत नाही बोलणार. मी सगळं तुझं ऐकणार, सगळं तुझं ऐकणार, तुझ्यासोबत लग्न करणार आहे आणि तू जे म्हणाल ना मी तेच करणार आहे. ऐक तू फक्त फक्त एक वेळेसच चुकलं माझं, एक वेळेस फक्त माफ करू शकत नाही? हा, मला सांग फक्त, मी काय सारख्या चुका करतोय का? नाही करत ना? हा, अगं हे बघ, ती संजना म्हणणारी आहे ना, मी तुला सांगितलं ना, हा, ती ती माझ्या मागे लागली होती, मी नव्हतो तिच्या मागे लागलो, मी खरं सांगतोय. आणि आता ती कॉलेजमध्ये इथं आहे ना, मी तिला तिच्याकडे बघणार सुद्धा नाही, डुंकून सुद्धा बघणार नाही. ऐक तू, विश्वास ठेव सोना.
हे बघ विकी, तुला मी नीट सांगते बरं का. हा, मी परत आहे ना दोन तीन थोबाडीत फोडल. हा, माझ्या मागे येऊ नको, अजून सांगते, मी कंप्लेंट करन.
साहेब, हे बघा, हेच आहे विकी म्हणणारा, ह्याच्याविषयीच कंप्लेंट केली बघा.
उचला उचला त्याला.
ए काय रे, हा पोरींना हे त्रास देतो, हं? कॉलेजच्या मुलींना त्रास देतो, फसवतो त्यांना? हा, ओ नाही नाही साहेब, त्रास नाही देत. तुम्हाला कोण म्हणलं असं? हा, नाही नाही, ही ही माझी मैत्रीण आहे, ते आम्ही कॉलेजविषयीच बोलत होतो साहेब, तसं काहीच नाही. अच्छा, कॉलेजविषयी बोलत होतो. इकडे येऊन सनी, हा इथं कुठे आहे कॉलेज? इथं कुठं मुलं दिसतात का? हं? एवढ्या लांब येऊन सनी, हा काय आहे तुझ्या मनात काय आहे? चल चल, आमच्यासोबत चल. हं? जे काही त्रास द्यायचा आहे ना, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कळेल तुला त्रास देणं काय असतं आणि मुलींना फसवणं काय असतं ते. हं? चल.
अहो अहो साहेब, नाही, मी मी खरं सांगतो साहेब, मी मी कुणाला नाही त्रास दिला. ही ही माझी मैत्रीण, तुम्ही विचारा ना हिला त्रास देतोय का म्हणून. नाही साहेब, असं काहीच नाही साहेब. सोना, सांग की पोलीस नाही आल्यात मला. हा, सांग की का तू त्रास देतोय का म्हणून, सांग लवकर. काय ग ए पुरी, हा काय बोलत होत तुम्ही इकडे येऊन सनी? त्रास देतोय ती तुझा मित्र आहे का? हा, तुला त्रास देत होता ना? आम्ही ऐकले सगळं. खरं खरं बोल, नाही तर मग तुझ्या आईबापापर्यंत आम्हाला पोचायला वेळ लागणार नाही. बोल खरं खरं.
आ अ, ब- ब- म्हणजे साहेब, तो म्हणजे तो माझा मित्रच आहे, पण आमच्यात भांडण झालंय ना, तर मग मी म्हणलं की माझ्या मागं नको येऊ. तेच म्हणत होते की तुझं तुझं बघ, म्हणजे एवढंच साहेब.
सोना, काय बोलती तू? चला, हं? पोरींना फसवणं कसं असतं ना ते पोलीस स्टेशनमध्ये गेलं का नाही मग तुला कळल. हं? चल, तुझ्याविषयी ना कंप्लेंट केली आहे. या पोरीविषयी तर तुला आम्ही पकडलंच आणि पोरगीने आता ही पोरीने सांगितलं की ही तुला तिला त्रास देतोय म्हणून सनी. हं? त्याच्यामुळे आता आणि काही प्रूफ सापडलाय, पण आता तुझ्याविषयी चांगलीच कंप्लेंट केली आहे. हं? चल पोलीस स्टेशनमध्ये चल. अहो पण साहेब, साहेब ऐका तुम्ही, हे बघा तुम्ही कोणी कोणी केली कंप्लेंट? कोणी केली साहेब? हा, माझ्याशी कोणी कंप्लेंट केली? हे बघा तुम्ही तुम्ही ऐका, ती संजनाने केली का? असं काय नाही साहेब, ऐका तुम्ही, ती ती पोरगी नालायक पोरगी, ऐका साहेब. चल तुला सांगतो, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर सांगतो. हं? कुणी कंप्लेंट केली ना कळल तुला. हं? चल चल लवकर.
बापरे, म्हणजे विकीला संजनानेच कंप्लेंट केली असेल विकीविषयी असंच वाटतंय, कारण तिला फसवलं ना. बरं झालं मी इथून सुटले बाबा. लग्नाचं तर मी तर लग्नाचे स्वप्न बघत होते असल्या पोरासोबत. नेवर नेवर. बापरे, चला.
काय ग, काय काय पाहिजे काय? हं?
काकू, मी मी संजनाची मैत्रीण सोना. संजनाला बोलवा ना जरा, कॉलेजविषयी बोलायचं होतं. ती कॉलेजला नाही ना आली, तर अर्जंट जरा कॉलेजचं महत्वाचं आहे ना, तर तिच्याशी बोलायचं आहे जरा, प्लीज तिला बोलवा ना.
काय महत्वाचं बोलायचं? हा, काय महत्वाचं? संजना खोटं बोलते, म्हणते मैत्रिणीकडे चालली, मैत्रिणीकडे जात चालली म्हणून दुसरीकडे भेटायला जाते. हा, तू तिला साथ आली का?
नाही नाही काकू, तुम्हाला कोण असं म्हणलं? नाही नाही, म्हणजे कॉलेजचंच काम आहे, महत्वाचं आहे, तर ते आले नाही ना आज, त्याच्यामुळेच मी तुझ्याकडे आली होती. फक्त 5 मिनिटच बोलायचंय, जास्त काय नाहीये.
काय बोलायचं सांग, मी सांगते तिला. काय आहे कॉलेजचं, काय काम आहे? हा, आणि काय ग, काय नाव म्हणली? सोना. हा, ती तुमच्याच वर्गात आहे ना ती विकी म्हणणारा? तो कसा मुलगा आहे तो माहिती आहे का तुला ती? हं? बघितलं ना आमच्या संजनाला कसलं त्यांनी फसवून हे केलंय म्हणून. हा, ओळखते का ते? तुमच्या वर्गात आहे ना पोरग ती विकी म्हणणारा नावाचं बघ आहे.
हा, नाही माहीत काकू मला, म्हणजे मी मी दुसरीकडे आहे ना, तर कोण विकी? म्हणजे मला नाही माहीत काकू, कोण विकी, म्हणजे नाही माहीत मला काकू. बोलवा ना प्लीज संजनाला, अर्जंट काम आहे.
बरं बरं, ठीक आहे. माझ्यासमोर काय बोलायचं ते बोला इथं. हं? हाय तिथं किचनमध्ये हाय आहे, बोलवते मी. बस इथं, तो तिथं बस. हं? आणते बोलून मी.
नाही नाही काकू, मी बाहेर थांबते. म्हणजे माझी मैत्रीण पण बाहेर आहे ना आणि ते अर्जंट आम्ही जायचंय, कॉलेजला उशीर होतोय, त्यामुळे ती संजनाला म्हणजे फोन केला होता पण फोनच लागत नाही ना, म्हणून इथे यावं लागलं. आम्ही बाहेर थांबले म्हणून सांगा पटकन ना, मी आहे बाहेर काकू.
बरं ठीक आहे, बोलवते. असं सुगं काहीतरी नाव सांगायचं, कॉलेजचं महत्वाचं काम आहे महत्वाचं. आता माझ्यासमोर बोलायला काय होतं? हां, बाहेर जाऊन बोलतात आणि माझी मैत्रीण थांबली नाही. हे मैत्रीण मैत्रिणी काय असत चांगले एखादी असले तर एखादी असतेच त्यातली नासके कांद्यासारखी मानल्यावानी. त्याच्यामुळे पुरी चांगली असल्या तर एकामेकाच्या नादाने बिघडतात. काय माहीत काय काम आहे नक्की, कॉलेजचं काम आहे का काय काम आहे? संजना, ए संजना, संजना बाहेर ये बाहेर. आली का? ए संजना हो. ही संजना कधी आहे ना कधीच ते कानात असतं तसलं हेडफोन का काय म्हणल्यावानी. हा, हिला आवाजच येत नाही अजिबात, बसते तिथं. आता काय हिला आवाज देऊन जावं लागेल बोलवायलाच.
खरंच संजना, तू ह्यातून बाहेर पडली, मला एवढं बरं वाटतं का नाही खरंच. आपण बघ ना आता किती मैत्रीण मैत्रीण असल्यासारखं बोलतोय, मस्त हसून खेळून. बघ बरं तू. हा, आता बघ हे बघ, आई बाबांना पण किंवा तुझ्या आदित्य दादांना पण किती छान वाटतंय. हं? आणि तू किती त्या त्या विकी म्हणणार आहे ना, खरंच लय बिंडुक आहे आणि फसवणारा मुलगा आहे. तू त्याच्या तावडीतून सुटली ही बरं झालं. आम्ही सगळी सांगत होतो, तुझा विश्वासच नव्हता माहिती आहे का. बरं झालं तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आणि कानाने ऐकलं. हं? हळूहळू आहे ना त्याला सगळं विसरायचं बघ आता. हं? माझ्यासोबत गप्पा हाण, अभ्यास कर, मैत्रिणी बित्रिणी त्यांच्यासोबत फोनवर बोल, आपण इकडे तिकडे फिरायला जाऊ, बरोबर सगळं विसरशील आणि पहिल्यासारखं तू आनंदी राहशील. हो रे या वहिनी, मला म्हणजे मला पण आता बरं वाटतंय बघ. कारण काय माहिती का की म्हणजे मी ना तुला माहीत नाही अगं, मला तर असं वाटत होतं की जगायलाच नको असं वाटत होतं. पण आदित्य दादानी एवढं समजून सांगितलं ना, आणि बिचारे ते शांता काकू मला आहे ना खरं ते शांता काकू आहे ना, ते म्हणत होते की माझ्या मुलीची आणि तुझी गाठ घे, म्हणजे नाही का गाठ घालून देते, माझी मुलगी पण चांगली. रिया वहिनी, ती काय नाव त्या रश्मी ना, रश्मीच म्हणत होते. आणि रश्मी आणि तू म्हणजे मैत्रीण मैत्रीण चांगले बेस्ट फ्रेंड होतात ना तुम्ही? अगं संजना, आहोत की मग, रश्मी आणि मी बेस्ट फ्रेंडच आहोत. हां, आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. हे लय चांगले. अगं ती रश्मी म्हणणारी एवढी छान मैत्रीण आहे ना ती, ती पण अशी साधी भोळी माहिती आहे का. तिला पण आहे ना असं कोणी जर फसवायचं म्हणलं तर खरंच लगेच बिचारी फसवल माहिती आहे का. लय साधी भोळी ती सुद्धा, पण आहे ना खरं स्वभावाने लय भारी माहिती आहे का, सगळ्यांचा विचार करते ती. ए रिया वहिनी, मग आपण आहे ना तू वेळ काढ ना, आदित्य दादाला घेऊन सनी ना आपण त्या शांता काकूच्या घरी जाऊ. आणि आता तिला काहीतरी मुलगी झाली ना, ती मुलगी पण बघायला जाऊ. आणि तिला आहे ना म्हणजे मला भेटायचंच आहे, कारण त्या शांता काकूनेच माझं डोळं उघडलं असं म्हणावं लागेल माहिती आहे का. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जाऊ जाऊ. पण अगं नाही संजना, आता ती शांता काकू आपल्याला नाही का म्हणल्या होत्या की रश्मीचं काहीतरी त्या पोरीचं बारशाचा कार्यक्रम आहे एवढ्या एवढ्या 8 दिवसात करणार आहे इथं, मग तेव्हाच जाऊ ना, मग तेव्हाच आपली गाठी भेटी पडतील मग. हं?
अगं नाही नाही रिया वहिनी, मला मला आहे ना म्हणजे तिला भेटायचंय आणि शांता काकून पण म्हणजे फोन करायचा आहे मला. हे पण त्या रश्मीचा तुझ्याकडे नंबर आहे का गं? शांता काकूचा पण नंबर नाही आणि रश्मीचा पण नंबर नाही माझ्याकडे. हां, तू काय कर, मला शांता काकूचा नंबर दे आणि मग शांता काकूचा नंबर दिल्यानंतर मग शांता काकू त्यांना सांगेल की मला तुमच्या मुलीसोबत बोलायचं आहे, आम्ही भेटायला येऊ. ती बारशी बिरशीचा कार्यक्रम ते नंतर परत जाऊ गं, पण आपण आहे ना आत्ता म्हणजे ना एवढ्या 2 दिवसात जाऊ ना भेटायला. बरं बाई, जाऊ आपण, हं? जाऊ. शांता काकूला आहे ना फोन करू आपण आणि आम्ही येतोय म्हणायचं, हं? जाऊ मग. ती लय अगं लय चांगले ते माहिती आहे का? तू बघितलं ना तुझा आदित्य दादा कसा माझ्यावर डाऊट घेत होता, हे संसार वाचवला का नाही, हं? तुझा विषय वाचवलं, माझा संसार वाचवला, बघ बरं किती चांगलं आहे. हातातलं काम सोडून आले का नाही आपल्यासाठी बिचारे. हो रिया वहिनी, thank you बरं का तुम्हाला साथ दिल्याबद्दल. आणि तुला लय काय बाय काय बाय बोलली मी खरंच अगं, म्हणजे मी तुला ओळखूच नाही शकली. मला असं वाटलं की तू माझ्या भावाला काहीतरी फुगवती माझ्याविषयी, माझा भाऊ माझ्यासारखं पहिल्यासारखं बोलतच नाही असं तसं वाटलं गं. पण मला आहे ना खरंच म्हणजे माझा गैरसमज झाला होता ना ते खरंच दूर झाला. खरंच thank you बरं का. अगं असू दे गं, thank you काय त्यात म्हणायचं, हं? हळूहळू तुला सगळं कळालं ना, हे हे लय महत्वाची गोष्ट आहे.
झालं का गप्पा हाणून संजना? ती तुला कोणतरी तुझी मैत्रीण बाहेर भेटायला आली आहे. काय तिचं सोना का सोना काय नाव आहे ती, बघ काय म्हणते ती.
काय सोना म्हणणार आहे?
हा, तिला तिथं थांबवलंय, बघ काय म्हणते ती. संजनाला भेटायचं म्हणते, अर्जंट कॉलेजचं काम आहे म्हणते, काय बघ ती काय म्हणते ती.
संजना, काय झालं तुला? आता तर माझ्यासोबत हसून बोलत होती आणि तुझी मैत्रीण आई म्हणलं की तुझी मैत्रीण आली भेटायला सोना म्हणणारी नावाची, मग तुझा चेहरा का पडलाय असा? काय झालं म्हणजे तुझी आणि तिची काय भांडण झाले का? हा? म्हणजे आता हे बघ रिया वहिनी, ती जी सोना म्हणणारी ना तर ती विकीचीच गर्लफ्रेंड आहे, म्हणजे तिला पण फसवत होता आणि मला पण फसवत होता. तर माहीत नाही तिचं काय काम आहे माझ्याकडं, कारण मी जी काय त्या मुली विकीला बघितलं होतं ना मुलीसोबत, तीच मुलगी आहे ती सोना म्हणणारी. पण तिचं काय काम आहे ना माझ्याकडं, काय काम असेल मला नाही माहीत. अच्छा ती मुलगी आहे. बरं ठीक आहे, एक काम कर संजना, आपण दोघी जाऊ, हं? आणि तिला काय बोलायचं काय नाही, काहीतरी विकीविषयी काहीतरी कळायला असेल वाटतं. हां, आणि तुला सांगायला आले असेल ते बहुतेक, हं? आता आई तर बाहेरच येत वाटतं, आपण आईसमोर काय बोलू शकत नाही, आपण बाहेर जाऊ, हं? आणि बाहेर म्हणजे ह्याच्या बाहेर जाऊ, रूमच्या बाहेर जाऊ आणि बोलू बाहेर जरा, हं? चल मी पण येते तुझ्यासोबत. हो जाऊया आपण, चल. संजनाला सगळं सांगते, बहुतेक संजनानेच कंप्लेंट केली असं असं वाटतंय मला. बघते ना, नक्की कन्फर्म करते ना.
हॅलो, कोण पाहिजे?
हा, नाही म्हणजे मी गेले होते तुमच्या घरी गेले होते. मी संजनाची मैत्रीण सोना म्हणणारी, ते आमचं कॉलेजविषयी बोलायचं होतं ना, तर त्याच्यासाठीच आली होती, म्हणून सनी आलते.
अच्छा अच्छा, मग घरात ये ना, घरात आहे संजना, बाहेर कुठं, ये घरात ये.
नाही नाही, म्हणजे मला लगेच जायचंय, येईल नंतर कधीतरी. मी आत्ता बोलले तुमच्या आईसोबत, त्या पण म्हणत होत्या बस इथं, पण मला लगेच जायचंय ना 2 मिनिटात, त्याच्यामुळं.
अच्छा बरं बरं ठीक आहे, थांब मी बोलवतो संजनाला, देतो पाठवून, हं?
हो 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 हो.